शंभर वर्षानंतर होळीच्या दिवशी होणार वर्षातील पहिले चंद्रग्रहण. या राशींची होणार चांदीच चांदी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरा करतात. यंदा होळी पंचवीस मार्चला साजरी केली जाणार आहे. या दिवशी वर्षातील पहिले चंद्रग्रहण देखील असणार. ज्योतिषशास्त्रानुसार हे चंद्रग्रहण होळीच्या दिवशी तब्बल शंभर वर्षानंतर होणार आहे. या चंद्रग्रहणाचा प्रभाव या राशीवर दिसून येणार आहे, ज्यांचे नशीब चमकू शकते. चला जाणून घेऊया चंद्रग्रहणामुळे कोणत्या राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो. मेष राशी. या राशीच्या लोकांना होळीच्या दिवशी लागणाऱ्या या चंद्रग्रहणाचा चांगला प्रभाव मिळेल. या राशीच्या जातकांना प्रगतीचे मार्ग दिसून येईल. या राशीच्या जातकांना धनलाभ होऊ शकतो. या राशीच्या जातकाची अडकलेली धनसंपत्ती परत मिळेल. संपत्तीमध्ये वृद्धी होईल. वृषभ राशी. होळीच्या दिवशी पडणाऱ्या चंद्रग्रहणाचा वृषभ राशीच्या लोकांवर सर्वाधिक शुभ प्रभाव पडतो. या राशीच्या लोकांना भाग्याची साथ मिळेल. उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले तुमचे पैसे परत मिळू शकतात. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही केलेल्या कामाचे कौतुक होऊ शकते. योजना यशस्वी होतील आणि समाजात मान सन्मान वाढेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण शुभ राहील. तुम्हाला आर्थिक लाभ आणि भौतिक सुखसुविधामध्ये वाढ होईल. व्यवसाय करणारे लोक चांगले डील मिळविण्यात यशस्वी होतील आणि चांगला नफा कमावतील. तुमची जवळजवळ प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला नशीब मिळेल. धार्मिक कार्यात तुम्हाला रस राहील. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम मिळतील. आर्थिक वृद्धी होईल. मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी चंद्रग्रहण चांगले परिणाम देईल. अचानक आर्थिक लाभाची संधी मिळेल. तुमचा आत्मविश्वास लक्षणीय वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात नफा मिळू शकतो आणि कोणतीही नवीन योजना आकार घेऊ शकते. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी प्रगती आणि आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळतील. भौतिक सुखसोयी वाढतील. तुम्हाला रिअल इस्टेटचा कोणताही व्यवहार करायचा असेल त्यासाठी वेळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. कुंभ राशी. या राशीच्या जातकांसाठी हे चंद्रग्रहण चांगले दिवस घेऊन येणार आहे. या राशीच्या जातकांना नोकरीच्या नवीन संधी मिळतील. या राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल होईल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात फायदा होईल. घरात काही शुभकार्ये घडतील. करिअरमध्ये प्रगती होईल.
कर्क राशी, आपल्यासाठी सुद्धा हे चंद्रग्रहण अत्यंत लाभदायी असणार आहे. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचा योग आहे. समाजात आपला मान सन्मान वाढेल. करिअरमध्ये यश मिळेल. कामानिमित्त प्रवास होईल. चांगली गुंतवणूकही होईल. व्यावसायिकांना नफा मिळेल. कन्या राशी, या चंद्रग्रहणापासून आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. नोकरीच्या शोधात असाल तर आता चांगली संधी मिळेल. आपलं व्यक्तिमत्व सुधारेल. जोडीदारासोबतच नातं खुलेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.